जे प्रोडक्ट इथे स्टार्ट होतात ना, म्हणजे की अशा प्रकारची जी व्हरायटी असणार आहे ती तुम्हाला आठशे नव्याण्णव रुपयाच्या स्टार्टिंग रेंज पासून बघायला भेटते. आता हे तुम्ही इथे बघू शकता की पूर्ण प्रकारे वरचा टॉप असणार आहे. नेक्स्ट आर्टिकल तुम्ही इथे बघू शकता की छान असा तुम्हाला कराची वर्क वरती हा आर्टिकल भेटतोय, म्हणजे की टोटली यामध्ये कराची वर्क केलेला आहे आणि कराची वर्क खूप जास्त फेमस आहे. आतापर्यंत तुम्ही यामध्ये साड्यांचं कलेक्शन बघितलेलं असेल, पण हे असणार आहे तुमच्यासाठी एकदम युनिकचं कलेक्शन, कारण की शरारामध्ये हा पॅटर्न आम्ही आताच लॉन्च केलेला आहे मंडळी. यामध्ये वर्कची जर गोष्ट करू तर लखनवी वर्क आम्ही यामध्ये दिलेला आहे, जेणेकरून याचा जो लुक आहे एकदम सुंदर आणि छान दिसतो. म्हणजे की हाही आर्टिकल इतका सुंदर आहे आणि इतका म्हणजे की काय सांगू तुम्हाला, एकदम लाईट कलर आहे, त्याच्यामुळे एकदम उठून दिसतो आणि चांगला पण दिसतो. आणि आता हा कलर चार्ट तुम्ही इथे बघू शकता की एकदम लेव्हेंडर कलर मध्ये भेटतो आणि मुलींचा सगळ्यात जास्त फेवरेट लेव्हेंडर कलरच असणार आहे. तुम्ही इथे बघू शकतात, पण याचा जो लुक आहे टोटली वेगळा असणार आहे. आणि नेक्स्ट तुम्ही इथे बघू शकता त्याचा जो, अ, शरारा असणार आहे, म्हणजे सॉरी शरारा नाहीये,
Sorry, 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 sorry.
पण तो टोटली तुम्हाला हेवी फ्लेअर वाला तुम्हाला प्लाझो भेटतोय. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा तुमचं Rajbanni Textile Hubच्या या मराठी युट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, शॉपचं दुकान कसं करायचंय ते पूर्ण प्रकारे ठरवून घेतलं ना, आणि त्यामध्ये कशा प्रकारची लाइटिंग लावायची किंवा फर्निचर कशा प्रकारचं करायचं सगळं काही विचार केला. पण आतापर्यंत तुम्ही हा विचार केला की आपल्याला व्हरायटी कशी ठेवायची आणि काय काय व्हरायटी ठेवायची. आणि जर तुम्ही अजूनपर्यंत सुद्धाही जर डिसाईड केले नसेल ना, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे, कारण की यामधनं तुम्ही छान प्रकारे आर्टिकल जे मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे ना, ते तुमच्या म्हणजे की इतकं खरं सांगू ना, तुमच्यासाठी इतके प्रॉफिटेबल असणार आहे की यातून तुम्ही तुमच्या मनासारखा मार्जिन ठेवून तुम्ही पुढे सुद्धाही सेल आउट करू शकता. आर्टिकलची गोष्ट करतो, एकदा तुम्ही इथे माझा लुक सुद्धाही बघू शकतात आणि हा जो लुक आहे याच प्रकारचे आणि याच आर्टिकल म्हणजे की याच पॅटर्न मध्ये तुमच्यासाठी वेगवेगळ्या वर्क वरती आर्टिकल घेऊन आलेले आहेत, ते त्यासाठी व्हिडिओच्या एंड पर्यंत नक्की बनवून राहा. स्टार्टिंग रेंजची जर गोष्ट करू तर इथे तुम्ही बघू शकतात की आपल्याकडे जर जे प्रोडक्ट इथे स्टार्ट होतात ना, म्हणजे की अशा प्रकारची जी व्हरायटी असणार आहे ती तुम्हाला आठशे नव्याण्णव रुपयाच्या स्टार्टिंग रेंज पासून बघायला भेटते. आता हे तुम्ही इथे बघू शकतात की पूर्ण प्रकारे वरचा टॉप असणार आहे, अनारकली सारखा टॉप असणार आहे, शॉर्ट टॉप, आणि ज्यामध्ये तुम्ही इथे बघू शकतात की पूर्ण प्रकारे एम्ब्रॉयडरीचं वर्क तुम्हाला बघायला भेटते. आणि सोबतच यामध्ये तुम्हाला थ्री एम एम च्या सिक्वेन्सचं सुद्धाही वर्क तुम्हाला इथे पाहायला भेटून येणार आहे. सोबतच तुम्ही इथे बघू शकतात की जरी कॉन्सेप्ट सुद्धाही तुम्हाला इथे आम्ही प्रोव्हाइड करतोय. आणि सोबतच यामध्ये तुम्ही बघतच असाल की अस्तर ही एकदम चांगल्या क्वालिटीचं आम्ही तुम्हाला देतोय. तर मंडळी, जर तुम्हाला यातून कुठलाही जर प्रोडक्ट आवडत असेल ना, त्याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही दिलेल्या नंबरवरती नक्की शेअर करू शकता. फ्रंट अँड बॅक साइड सुद्धाही तुम्हाला इथे वर्क बघायला भेटून जाणार आहे. रिटेल काउंटरवरती अशा प्रकारचे जे आर्टिकल असतात ते तुम्हाला साडेचार ते पाच हजार पर्यंत सुद्धाही विकले जातात. आणि यासोबत आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतोय अशा प्रकारचा शरारा. शरारा सुद्धाही तुम्ही इथे बघू शकता हेवी फ्लेअर सोबत तुम्हाला भेटतोय, ज्यामध्ये तुम्हाला त्यासोबत तुम्हाला अस्तरही आम्ही प्रोव्हाइड करतोय. आणि सोबतच आता कोणी ज्या लेडीज किंवा गर्ल्स असतील त्या म्हणत असेल की आम्ही स्लीवलेस वापरत नाही किंवा आम्ही घालत नाही, तर त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन की इथे तुम्हाला स्लीव्ह सुद्धाही आम्ही प्रोव्हाइड करतोय. थ्री फोर स्लीव्ह असणार आहे, ज्यामध्ये तुम्ही तुमच्या मनापासून किंवा तुमच्या इच्छेनुसार तुम्ही ऍडजस्टेबल करून तुम्ही वेअर करू शकतात. इथे बघू शकतात की तुम्हाला इथे बेल्ट सुद्धा दिलेला आहे सोबतच आणि यामध्ये हुक सुद्धा दिलेला आहे, साईडला झिप सुद्धा असणार आहे, तीही एकदम चांगल्या क्वालिटीची. फॅब्रिकची जर गोष्ट करू तर आपल्याकडे हा मटेरियल असणार आहे totally georgette material. Next article तुम्ही इथे बघू शकतात की छान असा तुम्हाला कराची वर्क वरती हा आर्टिकल भेटतोय, म्हणजे की टोटली यामध्ये कराची वर्क केलेला आहे आणि कराची वर्क खूप जास्त फेमस आहे. आतापर्यंत तुम्ही यामध्ये साड्यांचं कलेक्शन बघितलेलं असेल, पण हे असणार आहे तुमच्यासाठी एकदम युनिकचं कलेक्शन, कारण की शरारामध्ये हा पॅटर्न आम्ही आताच लॉन्च केलेला आहे मंडळी. जर तुमच्या शॉपमध्ये अशा प्रकारचं कलेक्शन नसेल तर तुम्ही आताच लगेच स्क्रीनशॉट घ्या आणि तुमच्या स्क्रीनवरती आमच्या टीमचा नंबर तिथे चालू आहे, तिथे तुम्ही कॉल करू शकतात, कोऑर्डिनेट करू शकतात आणि आमची टीम टीम तुम्हाला प्रॉपर पद्धतीने गायडन्स देणार आहे. वर्कची जर गोष्ट करू तर टोटली तुम्ही यामध्ये वर्क बघू शकतात की हे सगळं काही कलेक्शन तुम्हाला जितके दाखवणार आहे सोबतच तुम्हाला पॅडेड सोबत भेटताय आणि एकदम चांगल्या क्वालिटीचं तुम्हाला भेटून जाणार आहे. व इथे तुम्ही बघू शकतात की सिरोजगी डायमंडचं, गोल्डन कलरचा सिरोजगी डायमंडचं तुम्हाला टोटली वर्क भेटून जाणार आहे आणि सिक्वेन्सचं वर्क असणार आहे यामध्ये. बघू शकतात अशा प्रकारचे प्लेट्स त्याला कट केलेला आहे आणि मग त्याला जॉईन केलेला आहे. म्हणजे की Rajbanni तुमच्यासाठी तुमच्या प्रत्येक म्हणजे की, अ, छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात त्यां-, त्यांना नोटीस करून तुमच्यासाठी काहीतरी हटके प्रोडक्ट आम्ही आणत असतो. आता दुपट्ट्याची जर गोष्ट करू तर दुपट्टाही काही प्रोडक्टमध्ये तुम्ही बघितलं असेल की दोन मीटरचा सुद्धा दुपट्टा नसतो, तो दुपट्टा तुम्हाला प्रोव्हाइड करतात. पण इथे तुम्ही बघू शकता की टोटली फुल म्हणजे की फुल लेंथ वाला दुपट्टा तुम्हाला आम्ही इथे देतोय अडीच मीटरचा. तो, तोही तुम्ही इथे बघू शकतात की सुंदर प्रकारे अडीच मीटरचा तुम्हाला दुपट्टा देतोय आणि फोर साइड बॉर्डर असणार आहे समोसा लेसवाली. तुम्ही इथे बघू शकता समोसा बॉर्डर तुम्हाला भेटते जी असणार आहे, अ, गोटापत्तीमध्ये इन्क्लुडेड. आता हे कलर चार्ट इतके सुंदर असणार आहे. नेक्स्ट आर्टिकल तुम्ही इथे बघू शकता एकदम लाईट कलर असणार आहे आणि यामध्ये वर्कची जर गोष्ट करू तर लखनवी वर्क आम्ही यामध्ये दिलेला आहे, जेणेकरून याचा जो लुक आहे एकदम सुंदर आणि छान दिसतो. म्हणजे की हाही आर्टिकल इतका सुंदर आहे आणि इतका म्हणजे की काय सांगू तुम्हाला, एकदम लाईट कलर आहे त्याच्यामुळे एकदम उठून दिसतो आणि चांगला पण दिसतो. बघू शकता तुम्ही व्हाईट कलरच्या थ्रेडचा आम्ही यामध्ये वर्क केलेला आहे, जेणेकरून त्याचा लुक खूप सुंदर आणि छान दिसतोय. यामध्ये तुम्हाला बघायला भेटत असेल की झिगझॅग स्टाईल मध्ये आम्ही वर्क दिलेला आहे. सोबतच जो दुपट्टा असणार आहे दुपट्ट्याचे फोर साइड बॉर्डरला तुम्ही इथे बघू शकतात की जीपीएलएस चं वर्क तुम्हाला बघायला भेटते आणि अशाच प्रकारचे याचा जो, अ, फ्लेअर वाला शरारा असेल तोही तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. सायझेसची जर गोष्ट करू तर यामध्ये तुम्हाला एल एक्सेल ची सायझेस तुम्हाला भेटून जाणार आहे, म्हणजे की मात्र दोन पीसेसचा सेट येणार आहे ज्यात तुम्ही आरामात कॅरी करू शकतात. आता म्हणजे कोणाचं लग्न वगैरे असेल, फंक्शन वगैरे असेल तर इझिली हे कलेक्शन तुम्ही बाय करू शकतात मंडळी. दोन दोन पीसेसचा सेट येणार आहे, कलर ऑप्शन खूप सुंदर सुंदर असणार आहे. आणि आता हा कलर चार्ट तुम्ही इथे बघू शकतात की एकदम लॅव्हेंडर कलर मध्ये भेटतो आणि मुलींचा सगळ्यात जास्त फेवरेट लॅव्हेंडर कलरच असणार आहे. तुम्ही इथे बघू शकतात. पण याचा जो लुक आहे टोटली वेगळा असणार आहे, कारण की मी तुम्हाला पूर्ण प्रकारे समजून देते.
व्ही नेक असणार आहे आणि तुम्ही इथे बघू शकता की कट साइड बॉर्डर म्हणजे की सेंटर कट मध्ये तुम्हाला हा आर्टिकल आम्ही प्रोव्हाइड करतोय एकदम कुर्त्या स्टाईल मध्ये. यामध्ये वर्कची जर गोष्ट करू ना तर एम्ब्रॉयडरीचं वर्क एकदम बारकाईने केलेलं आहे. सोबतच यामध्ये तुम्हाला सिक्वेन्सचं वर्क सुद्धाही बघायला भेटतं आणि बोथ साइड वर्क असणार आहे. बघू शकता तुम्ही बोथ साइड वर्क तुम्हाला बघायला भेटून जाणार आहे. आता याचा दुपट्टाही मी तुम्हाला शो करते जेणेकरून तुम्हाला अंदाजाही एकदम छान प्रकारे भेटून जाणार आहे. दुपट्ट्याची जी बॉर्डर असणार आहे त्या बॉर्डर वरती सुद्धाही तुम्हाला एम्ब्रॉयडरीचं वर्क केलेलं आहे, ती तुम्हाला स्ट्रिप भेटते. आणि नेक्स्ट तुम्ही इथे बघू शकता त्याचा जो शरारा असणार आहे, म्हणजे सॉरी शरारा नाहीये
Sorry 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 sorry.
पण तो टोटली तुम्हाला हेवी फ्लेअर वाला तुम्हाला प्लाझो भेटतोय. आता याचा प्लाझोचा जो फ्लेअर असणार आहे, एक फ्लेअर तुम्ही इथे बघू शकता, यासोबत एकदम सॉफ्ट कॉटनचं तुम्हाला फॅब्रिक तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. असेच आर्टिकल जर तुम्हाला परचेस करायचे असेल तर तुम्हाला यावं लागणार आहे Rajbanni Textile Hub मध्ये, जी असणार आहे सुरत मध्ये लोकेटेड. काही आर्टिकल्स जर राहिले असेल तर मित्रांनो त्यासाठी माफी, कारण की व्हिडिओची एक लिमिट असते, त्यामध्ये आम्ही इतकेच आर्टिकल शो करू शकतो. आर्टिकल खूप सुंदर असणार आहे, तर लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती नक्की शेअर करून तुम्ही हे कलेक्शन घरच्या घरी बसल्या बसल्या परचेस करू शकता, कारण की आम्ही देतोय व्हिडिओ कॉलिंगची फॅसिलिटी सुद्धा आणि फिफ्टी पर्सेंट सीओडी सुद्धा. म्हणजे जर तुमचं बिलिंग ट्वेंटी थाउजंडचं असेल तर त्यामध्ये तुम्ही फिफ्टी पर्सेंट पेमेंट ऑनलाईन करून फिफ्टी पर्सेंट पेमेंट जेव्हा तुमच्यापर्यंत माल येईल तेव्हा तुम्ही परचेस करू शकता. तर आजचा व्हिडिओ कुठल्या ठिकाणाहून बघताय एकदा कमेंट करून नक्की सांगा आणि मी श्री पुन्हा भेटते नवीन कलेक्शन सोबत, तोपर्यंत मनापासून आभार.